नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मला आजकाल भीती वाटू लागली आहे. भीती याची वाटू लागली आहे की महाराष्ट्रामध्ये खरंच काही भयंकर घडणार आहे का, काही अनर्थकारी घडणार आहे का? एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली गांधी हत्येनंतर महाराष्ट्रामध्ये जे काही घडलं ते पुन्हा एकदा महाराष्ट्रात घडण्याची शक्यता आहे का? वंशविच्छेद करण्याचा जो प्रयत्न झाला होता तसंच काही होण्याची शक्यता आहे का? महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, देशाचे कृषी मंत्री माजीच अर्थात, त्यांनी जे भाकीत वर्तवलंय ना, ते भाकीत ऐकल्यानंतर भीती वाटू लागते. शरद पवारांनी महाराष्ट्राचा मणिपूर होण्याचा धोका व्यक्त केलाय आणि तो सुद्धा जाहीर कार्यक्रमामध्ये. पवार काय म्हणाले ते ऐकूया.
आज अखेर एवढं मणिपूरला झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडं आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं. आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली. महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली. महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
ऐकलं? शरद पवारांना महाराष्ट्राचा मणिपूर होईल अशी भीती वाटते. माझ्या मनात काही प्रश्न आहेत. शरद पवार धोक्याचा इशारा देत आहेत, धमकी देत आहेत, सावध करू पाहतायत की काय होऊ शकतं हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. कारण आतापर्यंत पवारांनी अशा धोक्याची व्यक्त केलेली भाकीतं खरी झालेली आहेत, अगदी खरी झालेली आहेत. याआधी पिंपरी चिंचवडमध्ये पवारांनी देशाच्या पंतप्रधानांसंबंधी असंच एक भाकीत वर्तवलं होतं आणि ते भाकीत काही दिवसात पुढे खरं झालं. पिंपरी चिंचवडमध्ये पवार काय म्हणाले होते ते बघा.
पंजाबमधला शेतकरी हा अस्वस्थ होऊन देऊ नका. पंजाब हे सीमेवरचं राज्य आहे आणि सीमेवरच्या राज्यातल्या बहुसंख्य शेतकऱ्यांना आपण अस्वस्थ केलं तर त्याचे दुष्परिणाम होतात. एकदा या देशाने अशांत पंजाबची किंमत दिलेली आहे, अगदी इंदिरा गांधींच्या हत्येपर्यंत किंमत दिलेली आहे.
ऐकलं? आणि त्यानंतर पंजाबामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले आणि तिथे मोदींच्या गाड्या ताफा अडवण्यात आला. हा अडवलेला ताफा सुरक्षित नसता तर कदाचित आज वेगळं चित्र दिसलं असतं.
म्हणजे Sharad Pawar एखादी गोष्ट व्यक्त करतात तेव्हा ती त्यांना एकतर अंदाज आलेला असतो किंवा ते घडणार आहे याची पूर्वकल्पना त्यांना असते. उगाच दूरदृष्टीचे म्हणत नाहीत पवारांना. पवार साहेबांना मला काही प्रश्न विचारायचे आहेत. पवार साहेब, आपल्याला राजकीय ज्ञानानुसार हा अंदाज आला असेल, आपण तसं काही घडणार आहे म्हणत असाल तर मणिपूरमध्ये मैतेई आणि कुकी समाजाच्या मध्ये जे वैर चालू आहे, दोन जातींच्या मध्ये वैर चालू आहे, तसं महाराष्ट्रात हे वैर, हे भांडण कोणत्या दोन जातींच्या मध्ये चालणार आहे? कोणत्या? म्हणजे महाराष्ट्रातल्या दोन जातींच्या मध्ये होणारे संघर्षाचे प्रसंग कसे असतील? आज तरी महाराष्ट्रामध्ये अनेक जाती एकमेकांच्या विरोधात उभ्या आहेत. अगदी आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांच्यामध्ये संघर्ष होतो आहे. धनगर, माळी, मराठा, त्यासोबत अनुसूचित जातीमधल्या समावेश करायचा की नाही याबाबत, आणि त्यासोबतच या सगळ्यांचा एक पंचिंग बॅग असलेला ब्राह्मण समाज. पुन्हा एकदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस सारखा हल्ला करून ब्राह्मणांचा निर्वंश करण्याचा काही प्लॅन महाराष्ट्रामध्ये आखला जातो आहे का, असा प्रश्न माझ्या मनात पडतो आणि भीती वाटू लागते. पवारसाहेब, महाराष्ट्राचा मणिपूर होणार आहे किंवा होऊ शकतो ही जी भीती आपण व्यक्त करताय, एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालीच महाराष्ट्राचा मणिपूर झाला होता. फरक फक्त इतका होता की एका जातीच्या विरोधात त्या जातीचा दुस्वास करणारी माणसं होती. सातारा, कोल्हापूर, सोलापूर, Nagpur, कोकणात सुद्धा काही ठिकाणी, Mumbai, सावरकरांच्या घरावर झालेला हल्ला, या सगळ्या गोष्टी त्याचंच तर प्रतीक होत्या. Pune त या प्रत्येक ठिकाणी असे हल्ले झाले आणि ब्राह्मण समाज निर्वासितासारखा बाहेर निघून गेला आहे, ते सगळं टाकून, प्रॉपर्टी बिपर्टी सगळं सोडून देऊन निघून गेला. त्यांच्या शाळा, हॉस्पिटल्स, कारखाने अक्षरशः ढण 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 जाळण्यात आले. महाराष्ट्रानं मणिपूर अनुभवला का या प्रश्नाचं उत्तर जरासं वेगळं देईन मी पवार साहेब. महाराष्ट्रानं मणिपूर अनुभवला नाही, मणिपूरमध्ये महाराष्ट्राची रिप्लिका झाली आहे. म्हणजे जो जातीय संघर्ष महाराष्ट्रात एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालीच घडला होता तो संघर्ष मणिपूरमध्ये रिपीट झालाय. आणि पवार साहेब, धमकी आहे, इशारा आहे की अजून काय आहे? आणि असं होणार असेल तर जाती जातीने हत्यारं जमा करायची आहेत का, असा प्रश्न मला पडतो.
कारण हत्यारं जमा करावी लागतील, काठ्या काठ्या जमा कराव्या लागतील आणि मग ते युद्ध करावं लागेल आणि हे युद्ध आपल्याच माणसांचं आपल्याच माणसांच्या विरोधात सुरू राहील. हा सगळा हिंसाचार हा दोन जातींच्या मध्ये होणार नाहीये, झालाच तर तर तो हिंदू धर्मातला आपसातला होणार आहे आणि हे जास्त घातक आहे. पवार जेव्हा जेव्हा असं काही बोलतात तेव्हा तेव्हा त्याला काहीतरी अर्थ असतो, काहीतरी घडवायचं असतं, म्हणूनच ते घडत असतं, पुढे घडत असतं. पवारांच्या गणिताप्रमाणे महाराष्ट्रात मणिपूर होणार असेल तर अवघड स्थिती येईल. इतिहासामध्ये एक घटना घडली होती म्हणे, नारायणरावांनी राघोबादादांच्या साठी आर्त हाक मारली होती, काका मला वाचवा, काका मला वाचवा. आणि लोक आजही शनिवार वाड्यात काका मला वाचवा अशी हाक ऐकू येते असं काही बाई बोलत असतात. हाही नरेटिव्हच आहे. काका मला वाचवा यापेक्षाही काका महाराष्ट्र जगू द्या अशी आर्त हाक आता पुन्हा पुन्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येते आहे का, हाच प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. तुमच्याही असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.